असत्यावर सत्याच्या विजयाचे प्रतीक मानला जाणारा दसरा म्हणजेच विजयादशमी हा सण Savner येथे भक्तिभावाने साजरा करण्यात आला. सुनील केदार मित्र परिवार व Savner कळमेश्वर विधानसभा अध्यक्ष राजेश खंगारे यांनी नगर परिषद हायस्कूलच्या मैदानावर आयोजित केलेल्या भव्य रावण दहनच्या अध्यक्षस्थानी क्षेत्राचे आमदार तथा राज्याचे माजी पशुसंवर्धन, दुग्धविकास, क्रीडा व युवक कल्याण मंत्री सुनील केदार होते. यावेळी ज्येष्ठ वकील श्रीकांत पांडे, शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष पवन जयस्वाल, माजी नगरसेवक निलेश पटे, लक्ष्मीकांत दिवटे, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष विनोद जैन, सचिव मनोज बसवार आदींच्या उपस्थितीत संपन्न झाला. संस्कृतीचे प्रतीक असलेल्या एकावन्न फूट उंचीचे भव्य रावण दहन पाहण्यासाठी हजारो लोक मैदानावर उपस्थित होते व रावण दहन आणि फटाक्यांच्या आतिषबाजीचा आनंद लुटला. या कार्यक्रमाला संबोधित करताना माजी मंत्री सुनील केदार म्हणाले की कमी पावसामुळे वरुण देवता कोपला असल्याचे चित्र आहे. त्यामुळे शेतकरी, शेतमजूर तसेच सर्वसामान्य जनतेवर संकटाची परिस्थिती निर्माण झाली असून पावसाअभावी शेतातील पिके करपून जात असून वीज विभागाचे लोड शेडिंग सुरू आहे. त्यामुळे पिकांना फटका बसत आहे. मजुरांना काम नसल्याने ग्रामीण अर्थव्यवस्थेवर मोठा परिणाम झाला आहे. शेतकरी बांधवांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. कर्जात बुडालेला शेतकरी आत्महत्या करत असून राज्यातील ट्रिपल इंजिन सरकार आपल्या खुर्चीचा खेळ करण्यात मग्न आहे. या प्रसंगी ज्येष्ठ डॉक्टर भगत, मार्क साखरपेकर, माजी नगरसेवक सुनील चाफेकर, तेजसिंग सावजी, पत्रकार दीपक कटरे, सादिक शेख, दिलीप घटे, किशोर गुर्हारीकर यांची प्रमुख उपस्थिती होती. या भव्य आयोजनाच्या यशस्वीतेकरिता युवक काँग्रेसचे Savner कळमेश्वर विधानसभा अध्यक्ष राजेश खंगारे, घनश्याम तुर्के, मोहित बायस्कर, राहुल ढेंगरे, मनीष विश्वकर्मा, गोलू दहीहंडे, स्वप्नील महाजन, सचिन मोहतकर, अजय महाजन, मुकेश इंगोले, मनीष रुशिया, सचिन गजभिये, अजय पटेल, रुपेश कमाले, प्रवीण सेवके आदींनी परिश्रम घेतले. पियुष झिंजुवाडिया, Vidarbha news, Savner.